माझी आपल्याला विनंती आहे आपल्याला विचारण्याचा अधिकार आहे मी जरूर बोले पण एकदम यशवंती विचार आहेत का असं बोलून आम्हाला एक एक मिनिट मी खरं आम्ही बेरीजच करणार आहोत आयुष्यभर मी पण बेरीजच केले ऐकाल का जरा थोडं काय काय नाही लोकसभेच्या वेळेला सुद्धा ताई मला उत्तर देऊ द्या मग त्यांना विचारा ही प्रेस माझी आहे त्याला तुम्ही स्वतंत्र विचारा कारण मग प्रेस मध्ये पुन्हा अंतर तयार होईल तर दोन भाग आहेत विधान लोकसभेच्या वेळेला रामराजेंच्या मनामध्ये काय भूमिका होती त्याच्यामुळे युती म्हणून आम्ही काय काम त्या ठिकाणी करू शकलो नाही ही वस्तुस्थिती खरी आहे माणा लोकसभा मतदारसंघात ज्याच्यामध्ये त्यांचा भाग येतो विधानसभेच्या वेळेला सुद्धा जनसन्मान आम्ही यात्रा काढली त्यावेळेलासुद्धा रामराजेंच्या मनामध्ये काय वेगळी भूमिका होत आली होती मी सुद्धा त्यांचा पासूनचा सहकार्य आहे ते ज्या पहिल्यांदा अपक्ष आमदार आले त्याला मी काँग्रेसच्या तिकीटावरती आमदार झालो माझा त्यांचा दृढ मैत्री आहे संबंध आहे त्यावेळेलासुद्धा विधानसभेच्या वेळेला आम्ही त्यांना काही भूमिका सांगत होतो पण त्यावेळेला तांत्रिक अर्थाने करें ते तिकडे नाही गेले पण त्यांचे सगळे सहकार्य केले मी सांगतो ते जबाबदारीने मला माहिती आहे मी रेकॉर्डवरती बोलतो आहे म्हणून त्यांच्यासोबत असलेले आमदार तीन टर्मचे होते ते नऊला निवडून आले चौदाला आले एकोणीसला आले राष्ट्रवादीमध्ये ते असते तर त्यांना तिकीट मिळालंच असतं त्यांनी नाकारलं म्हणून आयत्या वेळेला हे आलं आणि निवडून आले हा घडाळ्याचा करिश्म आहे एक आणि त्याच्यामुळे पक्षाच्या भूमिकेपासून ते थोडेसे बाजूला गेले आता परत येण्याच्या इच्छुकातून आमच्या चर्चा सुरू आहे जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत कदाचित कार्यकर्त्यांनी ती भूमिका घेतली असेल मी याही गोष्टीचं समर्थन करत नाही त्याही गोष्टीचं समर्थन करत नाही पण बेरजेच्या राजकारणामधला जी बजाबाकी आहे ती सर्वांना समजणं आवश्यक आहे त्याच्यामध्ये त्यावेळच्या राजकारणाला जे असेल त्यामुळे कदाचित त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याने ही भूमिका घेतली असे बघूया पुढच्या कालावधीमध्ये काय मार्ग निघतोय काम रामराजे राष्ट्रवादीचे आमदार बाप खरी फील्डमध्ये मध्ये त्यांचे सहकारी सोबत नाहीत ही बाब तितकीच खरी आहे जे आहे ते बोललं पाहिजे कारण माझा त्यांचा फोन अदनामधा होतच असतो मी मोकेपणाने संवाद करणार मी आज रेकॉर्ड होती बोलतोय त्याच्यामुळे त्यांच्याकडे तात्काळ एका मिनिटात पोचेल आणि महाराष्ट्रात पोचेल ते सांगितले काय बघू आणि अशी परिस्थिती आहे की राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार निवडून येताना भाजपचे माजी खासदारांची मदती आम्हाला झाली नाकारणार नाही झाली ती झाली म्हणणार त्यावेळेला तिथून उमेदवार उभे राहिलेच होते ना तुझावरून एक उमेदवार उभे राहिले होते त्याच्यामुळे यांना ज्यांनी मदत केली त्यांच्यासोबत राहणं आमचंही राजकीय कर्तव्य आहे ऑबियस आहे ते बट रॉंग कॅन बी दॅट चूक आहे त्याच्यात यांना विजय करण्यामध्ये त्याने मदत केली भाजपने मदत केली ती त्यांच्या विरोधातच होते ना त्याच्यामुळे आपण म्हणतात तो यशवंती विचार आमच्या रोमा रोमारोमात भिनला आहे

असतील त्यांची आम्ही दखल घेऊ तो भाग वेगळा आला टेंडरने सुद्धा समाजाची काही कामं होत असतात म्हणजे टेंडर घेण्यानी नाही का हो टेंडर, टेंडर निघण्यानी अनेक कामं मंजूर करतो त्याला टेंडरद्वारेच आपला ते द्यावं लागत असतं मला असं वाटतं मधल्या कालावधीमध्ये गाळकर परिवाराच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने दादांची भेट झाली त्या दृष्टिकोनातून पक्षाच्या बेरजेच्या राजकारणाला सुरुवात झाली अनेक पक्षप्रवेश पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी मिळतील आहे की विस्कळीत असलेली संघटना पुन्हा एकदा मूर्तस्वरूप देण्यासाठी काही कालावधी जात असतो तो एक फेज असतो त्या फेजमध्ये हा सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे कारण आम्ही ज्यावेळेला निर्णय घेतला त्यावेळेला मोजके सहकार्याला त्याला बाकीचे सगळे तिकडे राहिले लोकसभेच्या नंतर आणखी थोडासा फरक झाला अनेकांना म्हटलं की आता महाविकास आघाडीची सत्ता येणार चार पाच मुख्यमंत्री ठरले होते पाच पन्नास मंत्री ठरले होते मंत्र्यांची दालनं ठरली होती काही माणसं निकाला म मतदानाच्या दुसऱ्या वर्षी गाडी चालवत होते म्हणाले यांच्याकडे आता चक्र येणार आहे बाकी बाजूला महाविकास आघाडीचे नेते होते त्यांना माहीत नाही जनतेचं मत काय बदललं आहे ते तो एकदम जो निकाल लागला त्या निकालामुळे आता मग ईव्हीएम वगैरे वगैरे ते सगळं दोन का। देण्याचं काम चालू आहे पण तुम्ही म्हणताय ती वस्तुस्थिती आहे या जिल्ह्यात संघटनेच्या मध्ये अधिक लक्ष घालण्याची आवश्यकता आहे दादाही लक्ष दादा देतील प्रदेशाध्यक्ष म्हणून मी देईन आणि माझे प्रदेश पदाधिकारी देईन एकत्र मधल्या कालावधीमध्ये आमची कोर ग्रुपची बैठक झाली त्यामध्ये कुठलाही प्रस्ताव विलिनीकरणाचा सोबत येण्याचा आमच्याकडे आलेला नाही त्याच्यामुळे त्याच्यावरती चर्चा पक्षात झालेली नाही आणि होण्याची संभावना आहे असं मला वाटत नाही मला वाटत नाही वाटत नाही म्हणजे भूमिका जी का आली ती आलेलीच नाही म्हणून वाटत नाही असं म्हटलं तो आता नेमका लिंकअप तोर्ण तोर्ण एक असं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये चौदा सालापासूनच भारतीय जनता पक्षावरती जावं असा प्रभाव होता नेतृत्वाने सुद्धा काही वेळेला सहमती दिली होती परंतु दुर्दैवाने ते त्यावेळेला होऊ शकलं नाही घडू शकलं नाही दोन हजार तेवीस मध्ये आम्ही सर्वांनी एकत्रितपणाने या संदर्भातला निर्णय घेतला लोकशाहीवरती विश्वास ठेवत घेतला सामुदायिकरित्या घेतला आणि सहभागी झालो आता आमची पुढची वाटचाल ही राहणार आहे आम्ही निर्णय घेतला निवडणुका जिंकल्या महाराष्ट्र जनतेने शिक्कामोर्तब केले पुढच्या कालाधीमध्ये सुद्धा एनडीएच्या सोबत आमचा राहण्याचा निर्णय ठाम आहे आता या विचाराशी पोषक ज्यांना वाटेल त्या सोबत येते मी मगाशी <laughs> <laughs> थाथ तो थाथ तो थाथ थाथ। मी मग सांगितलं की जी ती जी व्यक्ती आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पदाधिकारी नाही एकेकाई एक काहीतरी एक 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 होती त्या व्यक्तीवरती पक्षाने निलंबनाची कारवाई केलेली आहे के कार के काल किंवा परवा केला काय आता सरळ आहे ना घटना झाल्याच्या नंतर ज्या वेळेला ती व्यक्ती पक्षात पण ते त्यांचे कुटुंब असे कोणच आहे आम्ही तेच म्हटलं मी मी बघा अशीच म्हटलं आहे आपलं विचारून आलं असेल तर मी बोलतो मी मगाशी म्हटलं ही निंदनीय कृत्य आहे या कृत्याची पूर्णपणाने सखोल चौकशी करून त्या नराधम व्यक्तीवरती कठोर कारवाई केली गेलीच पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे गुन्हेगाराला जात पक्ष नसतो गुन्हेगार हा तो गुन्हेगारच आहे कोणाला पाठीशी घातलं जाणार नाही

हे महाराष्ट्रातले जे राज जाणकार राजकारणी आहेत योग्य वेळेला निर्णय घेतील निर्णयाला विलंब झाला याच्या दुमत असं काही कारण आहे मी मगाशीच नाशिकच्या प्रश्नांना उत्तर देत असताना त्या प्रश्नाचे अतिमोठे उत्तर दिले आहे त्यामुळे लवकरात लवकर तो निर्णय होईल लोकसभा निवडणुका एकत्रितपणाने लढलो विधानसभा निवडणूक सुद्धा लढलो वरिष्ठ चर्चा होत असताना माहिती म्हणून आम्हाला लढायचं आहेच सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्यामुळे आता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये त्याने दिलेल्या मदतीमध्ये दि निवडणुका लागतील त्यावेळेला पुन्हा एकदा वरिष्ठ पातळीवरती आम्ही तिन्ही पक्षाचे नेते बसू प्रत्येक जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती वेगळी आहे प्रत्येक महापालिका क्षेत्रातली सुद्धा परिस्थिती वेगळी आहे महायुती म्हणून आम्हाला बहुमत मिळवायचं आहेच विधानसभेमध्ये जसं महाविकास आघाडीला आम्ही पराभूत केलं त्याच पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आम्हाला तीच भूमिका बजवायची आहे योग्य वेळेला तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते मिश्रांनी भूमिका